नमस्कार, Godgift Media आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण भेटत आहोत अ, म्हसवडमधील अ, अं, जय बजरंग वडापाव व चुलीवरची भजी.
चुलीवरचे भजी. हां,
तर अ, सर नमस्कार, आपलं नाव काय सर आपलं?
नमस्कार. भैयाजी महादेव जाधव.
आणि किती वर्षापासून आपण अ, भज्यांचा धंदा करताय?
भजनाचा धंदा करतोय की कमीत कमी झालं दोन हजार दहा दोन हजार दहापासून जानेवारी महिन्यापासून.
ही परंपरागत अ, तुमची पिढी आहे का? आता कितीपर्यंत हे करताय तुम्ही?
परंपरेची पिढी नाही, पण कसं वाटलं की चुलीवर भजी तर कुठं मिळत नाही, त्या हिशोबावर का नाही चुलीवर भजी चालू केली आपण दोन हजार दहाला.
दिवसात किती भजी तळली जातात आणि किती काय होतात?
बेसन.
साधारण शंभर दीडशे किलो, पन्नास साठ.
साठ किलो भजी भजी तळ तळले जातात. आणि किती उत्पन्न होतं? किती तेलाचे डबे लागतात तुम्हाला?
दोन दोन तेला डबं लागतात रोज.
दोन तेलाचे डबे लागतात आणि त्याच्यावर उदरनिर्वाह तुमचा चाललेला असतो.
होय होय, दुसरा काय व्यवसाय नाही.
नाही आहे. तुमची आता मुलं शिकली असतील, काय काय करतात मुलं ते?
होय, नाही शिकलेलीच आहे ती. एक चौदावीला, एक दहावीची परीक्षा दिली.
बर बर.
पैलवान आहे.
मग मला सांगा की अं, ह्या तुम्ही केलेल्या सगळ्या कामाचं तुम्हाला त्याच्यामध्ये समाधान आहे आणि आसपासची माणसं पण तुम्हाला ते मोठ्या प्रमाणात हप हप हप्ताने अं, हक्काने बोलत असतील तुम्हाला.
हो, समाधान आहे. होय होय, मन मानते ते आपल्या. होय. हो, बोलवतो होय की.
Thank you.
Maruti मारुतीच्या आशीर्वादानं का नाही, सिद्धनाथाच्या कृपेनं सगळं चालू आहे.
चालू आहे तुमचं.
होय होय.
आपले चुलीवरचे भजे सुप्रसिद्ध आहेत आणि मामाला चांगला प्र प्रतिसाद मिळत आहे या भज्याला व्यवसायात. आणि मामाची मोठी फॅमिली आहे, पन्नास साठ जण कुटुंबात सदस्य आहेत आणि एकत्र फॅमिली चांगलं एक उत्तम उदाहरण आहे मामाचं कडनं शिकण्याजोगं की एकत्र फॅमिलीत कसं काम करायचं, कसं राहायचं, कशा पद्धतीने वागणूक द्यायची हे मामाकडून शिकलं पाहिजे किंवा त्यांच्या वडिलांकडून शिकलं पाहिजे.
हे आधी चुलीवर भजी करत होते. आता मी आधी पैलवान होतो, मग हातापाया लागल्यामुळे मी पैलवान सोडले. आता वडिलांच्या हाताखाली असतो इथे, कारण असतो. आणि चुलीवरचे भजी खूप प्रसिद्ध आहेत. माण तालुक्यात भजी मिळत नाहीत, असे भजी आपल्या इथे मिळतात.
बाबुराव महादेव जाधव, माझे बंधू भैय्याजी महादेव जाधव हे चुलीवरच्या भज्याचा व्यवसाय करतात. त्यांचा भज्याचा व्यवसाय हा चुलीवरचा असल्यामुळं ते लोकांनी पसंतीस पडत आहे आणि चवीलाही खूप चांगल्या प्रकारे चुलीवरचा भजी लागतो, त्यामुळं चांगला प्रतिसाद मिळतो आणि चव चव ही वेगळीच.
प्रतिसाद.
चुलीवरची चुलीवरचे भजी म्हणजे हे घरगुती घरी बनवल्यासारखाच पदार्थ तयार होतो आणि त्याची चव ही घरच्या भज्यासारखी लागते, त्याच्यामुळं त्याला चांगला प्रतिसाद मिळतो. आणि हा चांगला प्रतिसाद मिळत असल्यामुळं ह्या व्यवसायात बऱ्यापैकी बऱ्यापैकी प्रतिसाद मिळाल्यामुळं दिवसेंदिवस ह्यात ह्या व्यवसायात वाढ होत चालली आणि त्याच्यामुळं आर्थिकदृष्ट्या पण बऱ्यापैकी आपलं चालतं आहे.
श्री महादेव जाधव हे माझे मित्र आहेत. यांचे चुलीवरचे भजे अति प्रसिद्ध आहेत. माण तालुक्यात नव्हे, सातारा जिल्ह्यात म्हणलं तरी प्रसिद्ध आहे. मुंबईला पार्सल होत्यात भजे यांचे. इतके इतके प्रसिद्ध भजे आहेत आणि चविष्ट आहेत. त्यांचा चुलीवरच्या भज्याचा प्रसिद्धीपणा हा जवळजवळ महाराष्ट्रभर होत चाललेला आहे आणि त्याचा प्रतिसाद लोकांच्या पर्यंत पोचल्यामुळं लोकांची मागणी बी जास्त आहे आणि त्यांचं त्या पद्धतीनं उत्पन्न बी चालू चांगलं आहे आणि चांगले भजे आहेत, सुंदर भजे आहेत. आम्ही चवीनं खातो नेहमी.
मी दहा दहा वर्ष झालं मी.
दहा वर्ष झालं त्यांचा हा धंदा चालू आहे.
काय ती अगं मस्त अन्न पुन्हा जाऊन लावून तरी.